तरी मित्रांनो, आज आपण डाळिंब या पिकाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. याच्यामध्ये डाळिंब या पिकाचा उपयोग सर्रासपणे शारीरिक आपल्या अन्नद्रव्याची कमतरता भरून निघण्यासाठी आपण खात असतो. तर याची मागणी पूर्णतः ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये म्हणजे जगामध्ये या फळाची मागणी आहे. जसं की कुवेत असेल, त्याच्यानंतर आपलं दुबई, बऱ्याच ठिकाणी ऑस्ट्रेलिया असेल, इराण, इराक अशा ठिकाणी भरपूर मागणी आहे. ह्याच्यामुळे ह्याचं मार्केटिंग जोरात होतं आहे आणि ह्याला एक्सपोर्टला भरपूर मागणी असल्यामुळं हे पीक जे आहे ते शेतकऱ्याला फायदा करून देणारं पीक आहे. तर याची मागणी भरपूर आहे आणि लागवड कमी आहे. तर तुम्ही डाळिंब पीक हे अत्यंत चांगलं पीक आहे, याचा तुम्हाला भरपूर म्हणजे फायदा होणार आहे. आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्याला सक्षम बनवणारं हे पीक आहे. तर याची लागवड करायची आहे, ह्या संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे डाळी या पिकाविषयी. तर या पिकासाठी हवामान जे आहे तर ते आपल्याला उष्ण, दीर्घ उन्हाळा, कोरडी हवा व साधारण कडक हिवाळा म्हणजे चांगला मानवला जातो. म्हणजे उष्ण असेल, दीर्घ उन्हाळा असेल, कोरडी हवा असेल, साधारण कडक हिवाळा असेल तर ह्या पिकास चांगला मानवला जातो. आणि जर नवीन बाग लागवड करायची असेल तर आपल्याला हलकी ते मध्यम पोताची म्हणजे निचरा होणारी जमीन ही अत्यंत चांगली असणार आहे. जमिनीचा सामू म्हणजे pH हा 6.5 ते 7 म्हणजे 6.5 ते 7.5 इतका असला पाहिजे. चुनखडीचं प्रमाण 8% जास्त नसलं पाहिजे. भारी जमिनीत शक्यतो लागवड टाळायची आहे डाळिंबाची. त्याच्यानंतर झाडाच्या दोन ओळींमध्ये 15 फूट तर दोन झाडांमध्ये 10 फूट अंतर ठेवायचे. लागवड शक्य झाल्यास उत्तर दक्षिण करायची आहे. आणि लागवडीसाठी उन्हाळ्यात 2 फूट लांब, 2 फूट रुंद, 2 फूट खोल खड्डे खोदायचे आणि त्या खड्ड्यांमध्ये ते खड्डे आपल्याला उन्हाळ्यात तापू द्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाळवीच्या बंदोबस्तासाठी 2% मिथिल पॅराथिऑनची बुकटी आपल्याला त्या खड्ड्यामध्ये टाकायची आहे. आणि खड्डे कुजलेले शेणखत, पोयटा माती, 1.5 ते 2 kilo single super phosphate, 2 kilo निंबोळी पेंट, तसेच 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड व 25 ग्रॅम ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस यांच्या मिश्रणाने जमिनीतून 15 ते 20 सेंटीमीटर भरून घ्यायचा आहे ते खड्डा. मी तुम्हाला डाळिंबाची लागवड कशा पद्धतीनं करायची हे सांगतोय आणि पुन्हा एकदा सांगणार आहे तुम्हाला. याची लागवड करत असताना आपल्याला जमिनीचा pH हा 6.5 ते 7.5 असला पाहिजे. चुनखडीचं प्रमाण 8%पेक्षा जास्त नसलं पाहिजे. भारी जमिनीत शक्यतो लागवड टाळायची आहे. झाडाच्या दोन वळींमध्ये अंतर 15 फूट असलं पाहिजे. दोन झाडांमध्ये 10 फूट अंतर असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला डाळिंबाची लागवड दक्षिण उत्तर करायची आहे. त्याच्यानंतर लागवडीसाठी उन्हाळ्यात आपण 2 फूट लांब, 2 फूट रुंद, 2 फूट खोल खड्डे घ्यायचे आहेत डाळिंब लागवडीसाठी. त्याच्यानंतर त्या खड्ड्यांमध्ये आपल्याला म्हणजे उन्हामध्ये ते खड्डे तापू द्यायचे आहेत. त्याच्यानंतर वाळवीच्या बंदोबस्तासाठी त्याच्यामध्ये 2% मिथिल पॅराथिऑनची भुकटी टाकायची आहे. आणि नंतर त्या खड्ड्यांमध्ये आपल्याला शेणखत असेल, पोयटा माती असेल, 1.5 ते 2 किलो सिंगल सुपर फॉस्फेट असेल, 2 किलो निंबोळी पेंड असेल, 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल, 25 ग्रॅम ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनस यांच्या मिश्रणानं हे जमिनीपासून 15 ते 20 सेंटीमीटरवर भरून घ्यायचा आहे खड्डा. त्याच्यानंतर डाळिंबाची लागवड गुटी कलमापासून तयार केलेल्या रोपांद्वारे उन्हाळ्या हंगाम सोडून हंगामात मध्ये मुख्यतः जून, जुलै, ऑगस्टमध्ये करतात गुटी कलमाची, पण बाकीच्यांची केली तर चालतंय. गुटी कलम निवडताना लाल रंगाचं तसेच वाढ पूर्ण झालेली खात्री करून रोपं निवडायची आहेत आपण. गुटी कलम स्वतः शेतातील मातीत, पोयट्याच्या किंवा गाळाच्या मातीत चांगले शेणखत कुजलेले पिशवीमध्ये लावायचे आहेत. म्हणजे अगोदर ते डायरेक्ट खड्ड्यामध्ये न लावता ते पिशवीमध्ये लावायचे. 2 ते 3 महिने ते आपल्या पिशवीमध्येच वाढवायचे. त्याच्यानंतर चांगली जोपासायची आहेत आणि चांगली वाढ झाल्यानंतर ती तुम्हाला पुन्हा खड्ड्यामध्ये त्यांची लागवड करायची. रोपांची लागवड खड्ड्यांच्या मधोमध सायंकाळच्या वेळी करायची आहे. लागवडीनंतर 6 महिने गरजेनुसार त्याला पाणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर वाण जर आपण बघितला तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या व्हरायटी आहेत, ज्याच्या की गणेश असेल, त्याच्यानंतर G.137 असेल, मृदला असेल, तसेच फुले आरक्ता असेल, त्याच्यानंतर भगवा असेल, त्याच्यानंतर फुले भगवा सुपर. यामधील अत्यंत महत्त्वाच्या दोन व्हरायटी आहेत. भरपूर पसंती व्यापाऱ्यांच्या असलेलं गणेश, ज्याला की आपण डाळिंबातील गणेश हे सर्वोत्तम वाण मानलं जातं. फळ आकाराने मध्यम आहे, बिया मऊ असतात, दाण्याचा रंग फिकट गुलाबी आहे आणि चव गोड असते त्याची. त्याच्यानंतर भगवा, आता अलीकडे अलीकडे आपण बघतोय भगव्याची पसंती अनेक शेतकऱ्यांमध्ये आहे. हा वाण अधिक उत्पादनक्षम असून फळांमध्ये गुणवत्तेचं अपेक्षित म्हणजे उत्पादन करून देणार आहे. या वाणाची फळे 180 ते 190 दिवसांमध्ये परिपक्व मॅच्युअर होत आहेत. फळांचा आकार हा मोठा असतो, गोड टपोरे आकर्षक दाणे असतात, तसेच चमकदार आकर्षक रंगाची जाड साल असलेली फळी ही आपल्याला जास्तीत जास्त बाहेर आखाती देशांमध्ये एक्सपोर्टला मागणी आहे. त्याच्यामुळे या वाणाची पसंती व्यापाऱ्यांमध्ये भरपूर आहे, भगवा या वाणाची. त्याच्यानंतर आपल्याला फळ धारणा धरायच्या अगोदर आपल्याला बहार व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्या अगोदर आपल्याला बागेचं नियोजन करायचं आहे. लागवडीनंतर कमीत कमी 24 महिने झाडाला परिपक्वता येईपर्यंत बहार धरायचा नाही आहे. त्याच्यानंतर डाळिंब लागवडीपासून 2 वर्षापर्यंत झाडाचा शेंडा कापू न देता झाडाची पूर्णतः शाखीय वाढ करून घेणे आवश्यक आहे. या काळात झाडावरील फुले किंवा फळे वेळोवेळी काढायचे आहेत. गरज असल्यास छाटणी किंवा थोडंफार नॉर्मल छाटणी करायची आहे, जास्त छाटणी करायची नाही. लागवडीनंतर 24 महिने म्हणजे जवळजवळ 2 वर्ष तुम्हाला ते झाड फक्त पाणी आणि अन्नद्रव्य देत जोपासायचं आहे. त्याच्यावर शक्यतो छाटणी टाळायची आहे. फळ फूल असेल तर ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून झाडाची एकदम चांगली सुदृढ वाढ होईल, त्याच्यामध्ये स्टोरेज निर्माण होईल. फुलधारणा फळधारणा त्याला 3 वर्षानंतर चांगली येईल. ह्याच्यासाठी 2 वर्ष तरी आपल्याला त्या झाडापासून कोणताही बहार घ्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला सदृढ झाड झाल्यानंतर आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरवठा करायचा आहे. झाडांना शिफारस केल्याप्रमाणे म्हणजे पाणी द्यायचं आहे, ड्रीपद्वारे पाणी द्यायचं आहे. त्याच्यामध्ये ड्रिपर खोडापासून 2.5 ते 3 फूट अंतरावर ठेवायचे. बागेचे रोग आणि कीड व्यवस्थापन आपल्याला करायचे आहे. त्याला कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल यांची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून कीड आणि रोगाचा कोणताही प्रादुर्भाव आपल्याला डाळिंब पिकामध्ये दिसणार नाही. आणि बागेमध्ये आपल्याला सुरुवातीला लागवड केल्यापासून 2 वर्ष तरी आपल्याला त्याच्यामध्ये कोणतीही रोग आणि कीड येऊ द्यायचं नाही. स्वच्छतेकडे कटाक्षाने लक्ष द्यायचं आहे. त्याच्यानंतर फळधारणा आपल्याला बहार नियोजन करायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा ताण आणि विश्रांती ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये 3 बहार असतात, आंबे बहार, मृग बहार, हस्तबहार. या 3 बहारांचा विचार करता त्याच्यामध्ये आंबे बहार आपल्याला फायदेशीर असल्याची शिफारस आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठानं केलेली आहे. बहराचा काळ हा दरवर्षी एकच ठेवायचा आहे. 3 बहर आहेत मी सांगितलेलं, त्याच्यामध्ये आंबे बहार, मृग बहार आणि हस्तबहार. पण याच्यापैकी कोणताही एक बहार तुम्ही बहार फिक्स करायचा आहे आणि तो पुढच्याही वर्षी आणि तोच बहार त्याच वेळेस त्याच सीझनला घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन एकाच बहारामध्ये मिळेल आणि तुम्हाला आर्थिक फायदा याचा होणार आहे. तर आपल्याला शेवटचा तोडा पूर्ण झाल्यावर झाडावरील सर्व लहान मोठी फळे काढून टाकायची आहेत. झाडांना 10 दिवस पाणी बंद करायचे. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक झाडास एकास म्हणजे 1% जर आपण नत्र दिलं तर 2.5% आपल्याला स्फुरद द्यायचं आहे आणि 2.5% पालाश द्यायचं आहे. त्याच्या वयोमानानुसार आपल्याला जर 2 ते 3 वर्षाचा आपण पहिल्यांदा तिसऱ्या वर्षी आपण फळ धरलेलं असेल तर आपण चौथ्या वर्षी ते दुसरं फळ धरणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला 500 ते 700 ग्रॅम या पद्धतीनं नत्र, स्फुरद, पालाश यांना प्रत्येक झाडाला आपल्याला खत द्यायचं आहे. त्याच्यानंतर हा खत दिल्यानंतर हलकं पाणी द्यायचं आहे. पुढील 30 दिवसापर्यंत पाणी सुरू ठेवायचं आहे. <coughs> आपल्याला माल काढल्यानंतर 30 दिवसापर्यंत खत टाकून पाणी चालू ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मध्यंतरी म्हणजे आपल्याला झाडावरील वॉटर शूट असेल, अनावश्यक वाढ असेल ही काढून टाकायचे, झाड पोटातून मोकळे करायचे, जेणेकरून सूर्यप्रकाश पूर्णतः या झाडामध्ये खोडापर्यंत बुडापर्यंत आपल्याला दिसणार आहे. जेणेकरून सूर्यप्रकाश आल्यामुळे काय होणार आहे, रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव पूर्णतः कमी होणार आहे. तर याच्यामध्ये झाड सदृढ होण्यासाठी, झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी झाडाला विश्रांतीच्या काळामध्ये 3 ते 3.5 महिन्याचा विश्रांतीचा कालावधी द्यायचा आहे. त्याच्यानंतर विश्रांतीच्या काळामध्ये 1% बोर्डो मिश्रणाची 2 ते 3 वेळा फवारणी करायची आहे. विश्रांतीचा काळ संपल्यानंतर नवीन बहार सुरू करण्याच्या 15 दिवस अगोदर आपल्याला इथरेलची फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 2 मिली प्रति लिटर पाणी या पद्धतीने इथरेल आपल्याला वापरायचं आहे. 15 दिवस अगोदर म्हणजे बहार धरायच्या 15 दिवस अगोदर ज्यावेळेस आपला 3 ते 3.5 महिन्याचा विश्रांतीचा कालावधी होईल त्याच्यानंतर आपल्याला बहार व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्यामध्ये 15 दिवस बहार धरायच्या 15 दिवस अगोदर इथरेल प्रति 2 मिली लिटर पाणी या पद्धतीने फवारणी करून घ्यायची आहे. गळ झालेली पाने काड्या गोळा करून आपल्याला जाळून टाकायचे आहेत. चांगले कुजलेले शेणखत तसेच माती परीक्षणातून रासायनिक खत द्यायचे आहेत. त्याच्यानंतर पाणी सुरू करायचे. त्याच्यानंतर छाटणी ही सुप्त अवस्था झाल्यावर करणे योग्य आहे. डाळिंबासाठी खरड छाटणीची आवश्यकता नाही आहे. यावेळेस हलकी छाटणी केल्यामुळं झाडांना <coughs> जमा असलेले अन्नसाठा कायम राहून झाडाचा जोम टिकून राहतो. त्याच्यामुळे छाटणीसाठी वापरण्यात येणारे अवजारे 1% सोडियम हायपोक्लोराईड किंवा डेटॉलमध्ये निर्जंतुक करायचे. छाटणी करताना झाड शेंड्यांवरील मध्यभागी जास्तीत जास्त मोकळे होईल याची दक्षता घ्यायची आहे, जेणेकरून झाडामध्ये पुरेसा सूर्यप्रकाश, हवा खेळती राहणार आहे. रोगाचा कोणताही प्रादुर्भाव आपल्याला डाळिंब पिकामध्ये दिसणार नाही. छाटणी केलेले रोगट पाने, फांद्या, फळे, फुले इत्यादी अवशेष इतरत्र न टाकता आपल्याला बागेच्या बाहेर जाळून नष्ट करायचे. त्याच्यानंतर छाटणी केलेल्या भागावर 1% बोर्डो पेस्टचा लेप लावायचा आहे. संपूर्ण बागेत 1% बोर्डो मिश्रण द्रावणाची फवारणी करायची आहे.
छाटणी व साफसफाई नंतर जीवाणूंचा नायनाट करण्यासाठी ब्लिचिंग पावडरचे द्रावण 30 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून झाडाखाली मातीवर फवारणे किंवा कॉपरची भुकटी 4% तीव्रतेची 25 किलो प्रति हेक्टर या प्रमाणावर झाडाखालील मातीवर धुरळायचे. त्याच्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन डाळिंब झाडास द्यावयाच्या खतांच्या तक्त्यामध्ये, म्हणजे आता आपल्या समोर इथं तक्त चार्ट दाखवला, याच्यामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करत असताना झाडाच्या डेऱ्याच्या बाहेर खते द्यायची आहेत. हलक्या व मुरमाड जमिनीत अगर डोंगर उतारावर नत्रयुक्त खत 2 हप्त्यांमध्ये 3 ते 4 हप्त्यांमध्ये विभागून द्यायचे. <coughs> हा चार्ट मी तुम्हाला पूर्णतः डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये शेणखत आहे 10 किलो, नत्र आहे 250 ग्रॅम, त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट आहे 750 ग्रॅम, त्याच्यानंतर पोटॅश आहे 200 ग्रॅम. हे झाडाचं वय आहे पहिल्या वर्षीचं. दुसऱ्या वर्षी शेणखत 20 किलो, त्याच्यानंतर नत्र 550 ग्रॅम, सिंगल सुपर फॉस्फेट 750 ग्रॅम आणि पोटॅश 200 ग्रॅम. तिसऱ्या वर्षी आपल्याला द्यायचं आहे 30 किलो शेणखत, त्याच्यानंतर युरिया नत्राचं प्रमाण आहे 1100 ग्रॅम, त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट आहे 750 ग्रॅम आणि पोटॅश आहे 200 ग्रॅम. चौथ्या वर्षी पुन्हा याची टक्केवारी वाढते, शेणखत 40 किलो. या पद्धतीने दरवर्षी तुम्हाला थोड्या थोड्या प्रमाणात शेणखतचं प्रमाण वाढवायचं आहे आणि युरिया आणि सुपर आणि स्फुरदचं प्रमाण वाढवायचे. त्याच्यानंतर पहिल्या वर्षी खताच्या मात्रा विभागून दर महिन्यात पाण्याबरोबर द्यायच्यात. दुसऱ्या वर्षापासून जानेवारी, फेब्रुवारी, जून, जुलै व सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये नवीन पालवी येते, त्यावेळी खताचे हप्ते विभागून पाण्याच्या वेळी अर्धे नत्र संपूर्ण स्फुरद व पालाश द्यायचे. उरलेले अर्धे नत्र फळांच्या गाठी झाल्यानंतर 2 ते 3 वेळा द्यायचे. तसेच पिकांना लगेच उपलब्ध होतात, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, तथापि क्षमता वाढवण्यासाठी चांगल्या कुजलेल्या शेणखत मिसळून ह्याच्यामध्ये खत व्यवस्थापन करायचंय. आणि पाण्याच्या पाळीबरोबर आपण बाकीचं पण जसं की 19-19 असेल, 12-61 असेल, 13-40-13 असेल, 13-0-45 असेल, 0-52-34 असेल किंवा 0-0-50 या पण खतांचा म्हणजे वॉटर सोल्युबल या पण खतांचा आपण वापर करायचा आहे. झाडाच्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्थेत आपण त्यांचा वापर करायचा आहे, जेणेकरून म्हणजे 19-19 असेल तर झाडाची शाकीय वाढ पूर्णतः होणार आहे. नत्र, स्फुरद, पालाश या तीनही सेम प्रमाणात जाणार आहे. 12-61 असेल तर 12-61 आपल्याला फुटव्याचं काम करणार आहे. 13-40-13 असेल तर फुलधारणेचं काम करणार आहे. 13-0-45 असेल झाडाच्या शेंड्याची वाढ करणार आहे आणि फळाची पण फुगवण, रंग, चमक, शाईन ह्या पण गोष्टी करणार आहे. 0-52-34 झाडाची वाढ कमी करून आपल्याला फुगवण, वजन, जाडी, फळाचा आकारमान देणार आहे. झाडाकडचं जे अन्नद्रव्य आपल्या झाडाच्या वेलीला जाणार आहे, फांत्याला जाणार आहे, ह्याच्यामुळे जे आपल्याला ही स्टेम वाढते, अतिरिक्त झाडाचा म्हणजे ह्याला फांदी आहे ही वाढलेली आहे, तर ह्याचा पुरवठा कमी करून ह्याचा पुरवठा आपल्याला फळाकडे जाताना 052 करणार आहे. त्याच्यानंतर 0050 आहे, तर 0050 पूर्णतः झाडामधील जो काही अन्नद्रव्याचा साठा आहे तो फळाला पोचवण्यासाठी पाला उपयोगी पडतो. तर पूर्णतः स्टोरेज फळाकडे जाणार आहे 0050मुळे. शाईन, चमक, कलर ह्या गोष्टी 0050 करणार आहे. त्याच्यामुळे वॉटर सोल्युबल म्हणजे विद्राव्य खतांचा पण वापर तुम्ही करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता बघून या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, मायक्रोन्यूट्रिएंट जसं की iron, manganese, zinc, copper, boron हे सूक्ष्म अन्नद्रव्य वेगवेगळ्या म्हणजे फवारणीतून असेल, ड्रीपमधून असेल, झाडाच्या वेगवेगळ्या अवस्थेत गरजेनुसार आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक झाडामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता दिसते. त्याच्यामध्ये पिवळेपणा असेल, नंतर iron, manganese, zinc, copper, boron ह्या सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी काही वेगवेगळी कमतरता आहे ती आपल्याला या झाडामध्ये पूर्ण करण्यासाठी त्याची फवारणी करणं गरजेचं आहे, त्या ड्रीपमधून देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेसल डोस टाकत असताना सुद्धा डाळिंब बागेला आपण मायक्रोन्यूट्रिएंट किट सुद्धा आपल्या बागेला बेसल डोस देत असताना देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला आपल्या जमिनीतील बाष्पीभवनाचा दर लक्षात घेऊन पाणी व्यवस्थापन करायचं आहे. पाणी पुरवठा जमिनीच्या मगदुराप्रमाणे करणं आवश्यक आहे, गरजेनुसार करणं आवश्यक आहे. ठिबक सिंचनाद्वारे पाणी पुरवठा करत असताना दररोज एक किंवा एक दिवसाआड संच न चालवता जमिनीत वापसा आल्यानंतर आपल्याला ड्रीप चालू करायचे. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे झाडांचा मोठा पसारा 2 ऐवजी 4 ड्रीपचा वापर करायचा आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकताय माझ्या या ठिकाणी या बागेमध्ये, तर इथं एक ड्रिपर म्हणजे ड्रीप हातरलेले, पलीकडच्या बाजूने एक ड्रीप आहे. तर हे सिंगल ड्रीप न हातरता दोन्ही बाजूनी आपल्याला ड्रीपचा वापर करायचा आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघता इथं एक आणि इथं दोन हे ड्रिपर आहेत, तर असेच पलीकडच्या बाजूनी पण तुम्हाला प्रत्येक झाडाला 2 आणि 2 पलीकडून असे 4 ड्रिपरचा वापर पाणी व्यवस्थापन करत असताना करायचा आहे. कारण डाळिंबामध्ये झाडाचा आकार तुम्ही बघताय, झाडाचा आकार पूर्णतः मोठा आहे, त्याची मुळं त्या पद्धतीने पसरलेले आहेत. तुम्ही जर 2 ड्रिपचा वापर केला तर तुमचं पाणी व्यवस्थापन योग्य होणार नाही. तुम्हाला 4 ड्रिपरचा वापर पलीकडच्या पण बाजूने तुम्हाला ड्रिपर वापरणं गरजेचं आहे आणि या पद्धतीने पाणी व्यवस्थापन करा.
म्हणजे पूर्णतः ड्रिपर म्हणजे झाडाच्या ड्रिपर हा 6 इंच बाहेर, 6 इंच बाहेर इथून खोडापासून 6 इंच बाहेर आपल्याला 4 ड्रिपर लावायचे. त्याच्यानंतर ड्रिपरमधून योग्य त्या प्रमाणात पाणी पडते नाही पडते याची खात्री घ्यायची आहे. पाण्याची बचत करण्याच्या दृष्टीने सेंद्रिय पॉलिथिओनचं आच्छादन करायचे. म्हणजे आता बराच तो पुढचा विषय आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करूया, कारण एकाच व्हिडिओमध्ये पूर्णतः माहिती तुम्हाला मी देता येणार नाही आहे, कारण वेळेच्या अभावी मला पण बाकीकडे प्लॉटवर व्हिजिट असेल या गोष्टीमुळं मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती माहिती द्यावी लागणार आहे. तर सदरील व्हिडिओ तुम्ही कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.